जाऊ का मी?
हा चालतंय.
परत बसल्याला दिसलं ना बाळ्या, मुस्कुट का दिलं आहे रे?
काय नुसतं जम देता दिवाळीला फटाकड्याला पैसे द्या की.
असर फटाकडे तुम्हाला आणलं नाही ते, आणलं नाही तुम्हाला फटाकडे घरच्याने नाही? बर, किती किती देऊ पैसे? धर तुला शंभर. ए आरो धर धर, आणि अभ्यास करायचा.
हो.
पैसे मी वाटून टाकणार आहे दिवाळीला गोरगरीबांना. अभ्यास करायचा बाळांनो. हा.
रामभाऊ काकांसोबत काका हळूहळू काय
ए बाळा, ए उभा राहा. ए पोरांनो, काय म्हणलं बाळा?
अहो हार का घातलाय?
लग्न झालंय माझं, तुला काय करायचंय? होय रे. आणि शंभर रुपये कशाला? अरे नोटा कुठल्या
दिवाळ दिवाळीला दिल्यात बाळू काकांनी
आला त्याच्या बापाच्याच वय. अरे माझ्याच पोरांनो, कशाला दिल्या तुम्हाला
फटाकड्याला.
फटाकड्याला? लगा जहागीरदार जावला जाय वय, आईची जेव्हा बायाची. हा माझं पैसे तुम्हाला माहिती आहे का? खोट्या नोटा आहेत पोरांनो, इकडे जमा करा, जमा करा, जमा करा. खोट्या नोटा आहेत. कशाला दिलं बाळ्यांनी?
फटाकडे आणायला.
धरा फटाकडं उडवा, पण माझं नाव घरच्यांना सांगा मी दिलत म्हणून. ए बाळा, ए बाळा उभा राहा, सुट्टी नाही तुला बाळा. ए बाळा उभा राहा.
सरपंच, सकाळी झालंही झालं, पण मंजूर झालेला रस्ता तेवढा कडे मला द्या.
हा बर.
सकाळी आपला विषय झाला ना, विषय सोडून द्या, पण काम मला द्या.
चेअरमन किती चिकाटी, फक्त ती बाब तुमच्यात आणि माझ्यात राहील, संजूला काय सांगायचं नाही.
मेंबरला काय सांगत नाही, काम आपण दोघात घेऊ.
हा,
काम मी घेतो, दोघं आपण करू. का काळजी करताय?
ऐन टायमाला विरोधक आपल्यावर गोळ घालते ना.
त्यांचं नाही काय काळजी करू, मी आहे की सरपंच.
एक तर कसा कसा देवा देवा करता रस्ता आलाय.
आलाय का नाही, करू ना आपण व्यवस्थित चांगला.
हा
लोकांना त्याची गरज आहे, करू आपण बिनधास्त.
चांगला करू, तुम्ही चिकाटी एवढी धरू नका, मी ऐन टायमाला देतोयच की.
बस बस, पण नक्की
झाकली मूठ तुम्हाला माहिती ना, सव्वा लाखाची.
ए ओके. अरे सरपंच सरपंच
काय भानगड?
अरे काय आता आता
काय झालंय काय नक्की?
अध्यक्ष काय झालं?
थांबा, थांब, मारू नका, थांबा. हा, मारू नका, थांबा.
मला काय भरायचं?
मा थांबा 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 थांबा
सोडा सुभाषराव, मला जरा काही करू शकत, मला जरा काही करू शकत.
थांबा थांबा थांबा.
अहो, ह्याला धरू का तुम्हाला धरू मी?
अरे मला जरा की नाही मारेन मी.
हा हा थांबा, शांत बसा.
गोरगरीबावर अन्याय करता तुम्ही. हा, साधा सुद्धा माणसावर अन्याय.
बघा गावात.
कसला नाही
अहो माझ्या बायकोवर सुद्धा धावून आलत, मी मध्ये पडलो म्हणून बायको वाचली माझी.
काय?
अरे बायकोच्या पदरात लपणाऱ्या माणसांनो, माझं जर डोक्यात गेला.
थांब थांब नाही, थांब, तुम्ही भांडण करू नका. काय कशाला होत्या अन्नाचं धोतर जाळलं तुम्ही फटाकडा पिटून? हा, तुमच्या ह्याच्यावर फटाकडा आणण्यासाठी आम्ही दहा हजाराचा फटाकडा आणायला गेलो होतो आज.
रस्त्यावर कशाला यायचं अण्णाने?
अहो अध्यक्ष, झालता विषय काय?
सार्वजनिक रस्ता आहे
रस्त्यावर काय म्हणजे तुमचा रस्ता आहे काय?
अहो बरोबर आहे, रस्ता कोणाचाच नाही, रस्ता गावाचा आहे.
गावाचा.
चारीच्या कडेचा रस्ता मंजूर झाला, त्या जल्लोषात आम्ही सरपंचांनी काम मंजूर करून आलो, त्या जल्लोषात आम्ही फटाकडा वाजवलं.
हा अण्णा,
अरे पाच वर्षात लगा चेअरमन एक रस्ता झाला, फटाकडे लावतं का कोणी? सगळं रस्ता आणलं पाहिजे मंजूर, मग आम्ही फटाकडे लावलं असतं.
बाळूकाका सगळं जाणलं होतं, तेवढाच राहिला होता.
नाही नाही, रामभाऊनी पाच वर्षात वीस पंचवीस कोटीची कामं केली, मग काय वीस पंचवीस लाखाचा फटाकडा वाजवला का?
अहो अध्यक्ष तीन कोटी काम केले, बावीस कोटी सगळं बंगल्यात चढवलं की.
दहा रस्ते यांच्या वादामुळे माघारी गेलेत.
सुभाषराव, त्यांच्या जिबा बाहेर काढा, मला का सुद्धा काटाल्या जिबीला ह्यांच्या.
थांबा थांबा
हो हो
ऐका
अहो आवरा त्या माणसाला,
बर बर
ए बाळू थांब,
येडा माणूस हा.
बर बर, तू तुमचं मिटलं असलं जाऊ का?
ए बाळू थांब, उभा थांब, उभा राहतो. सुभाषराव ह्यांना वळीन उभा करा बाळाशी, मला चपलेन जोडायच्या एका एका भाड्याला.
लगा लगा लगा.
थांबा थांबा, सोडा, थांबा की, सोडा की तुम्ही.
ए
गरीबाला काय हाणताय? मग आम्हाला लावा की हात.
थांबा थांबा तुम्ही.
लागा की लागा की नाही घ्यायच्या होय, असा तोडावा लागणार,
हा लागा की.
माणूस काय राव,
असा म्हण गरीबाला मारतोय रामभाव लागा.
थांब थांबा रामभाऊ. पण मला सांगा, मग अन्नाचं धोतर कसं पेटलं?
अहो तीच सांगतोय अध्यक्ष, आम्ही जल्लोष साजरा करत होतो, आम्हाला काम मंजूर झालंय म्हणून, आणि तिथं लोकांची अडचण होती, तिथं आम्ही फटाकडे लावलो, पप्याला म्हणलं फटाकडे लाव.
ए
अण्णा तिथनं चाललं होतं, अण्णाने घातलं होतं हेडफोन कानात,
फोनवर बोलत बोलत हा हा
हेडफोन घातला होता बाई.
हेडफोन कानात घातलं होतं, मोबाईलवर हिडीओ कॉल करून कुणाचं बोलत होतं, आणि अण्णा अचानक तिथं आलं आणि अण्णा धोतर
हेडफोन कानात घातला, हा
हे फटाकडं वाजवायला माझ्या सासऱ्याच्या
डायरेक्ट फटाकडे गेला असं.
अरे मी म्हणलं होतं घरात एक तरी चांगला असेल, सासरा सुद्धा तुझ्या घरातच.
धोतराशिवाय तुम्हाला काय मिळलं नाही.
मग
सुभाषराव, मला जरा काही करू शकता.
थांबा थांबा, अरे हे आता थांबा ना, थांबा की रामभाऊ, थांबा.
त्यांना आवरा.
ए थांबा तुम्ही, तुमच्या गणाला काम नाही.
बघा राव,
हेडफोन कशाला दिला अण्णाला? हा, ते काय त्यांची चूक आहे? बर तुमच्या इरसाले बी दहा हजाराचा फटाकडा नाही गेलो होतो.
सुभाषराव सुभाष सुभाषराव हेडफोन घालून हे काय ऐकत असतील?
भक्ती संगीत ऐकतात तुझ्या मनात शनिवार रविवारी इथं बाळ्या.
बर ठीक आहे, गैरसमज झाला अण्णांच्या बद्दलचा, चूक चूक अण्णाचीच होती.
बरं मिटून घ्या तुमचं आणि संध्याकाळी घरी या.
हा हा नाही नाही नाही, कसं मिटन? हा कसं मिटन? पहिली गोष्ट थांबा थांबा सोडा. पहिली गोष्ट बाळासाहेब, तुम्हाला अक्कल का एम ई टी कशी चालव?
का
त्या उद्घाटनाच्या तिथं गेलोय, एम ई टी पालती केली, काय झालं काय झालं?
काय करतोय माणूस हा?
आणि कोणी बसायला सांगितलं होतं तुम्हाला एम एटीओ?
लागले राव, लागले.
माझ्या माग एम एटीओ बसाय वाघाचं काळीज लागतं अंगावर.
थांबा थांबा की पैसे कुठे आहेत ह्यांचं? कोणतं तिथं मला सांगा.
बाळा, माझा दहा हजार रुपये कुठे आहे? अधिक त्याच्या बदल्यात वीस हजार गेलं.
आणि कोणचं दहा हजार?
थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट, अ थांबा.
कोणचं दहा हजार?
त्या निवेदकाला चिठ्ठी कोणी लिहून दिली हो? रामभाऊ जगताप येडू यांच्याकडून उद्योगाला प्रोत्साहन म्हणून दहा हजार रोख रुपये बक्षीस.
कोण नियोजक?
हा आपण उद्योग ह्याला गेलतो, थांबा
कोण नियोजक?
माहित असून माहित नसल्यासारखं करतो ना बाळ्या.
थांबा, उद्घाटनाला गेलतो. आम्हाला त्यांनी चिठ्ठी दाखवली, तुमचं अक्षर होतं बाळासाहेब, तुमचं अक्षर होतं ती.
नाही राव, माझ्या पोटाला मोडल्यापासून
बाळ्या गप गप.
थांबा
मला सांगा सुभाषराव, मी उद्घाटनाला गेलो, व्याख्यानाला गेलो, लोक माझ्या पाकिटमध्ये पैसे देतात मानधन म्हणून, आणि माझा द्यायला लावलं दहा हजार रुपये.
बर बर तुम्ही नव्हतं काय केलं?
आपण मी काय केलं?
रामभाऊनी त्या माणसाला पैसे द्यायला तुमच्या हातात दिलं दहा हजार. त्या माणसाला दिलं का तुम्ही तिथं?
माझं दहा हजार माझं
आणि मग आणि मग तिथं दिलं नाही तोय मी पैसे, त्या नियोजकाला पैसे दिले नाही तोय.
कधी दिलं?
आता
अहो ह्यांनी दहा हजार फोन पे केलं परत.
ए बाळ्या, मी निवेदकाला दहा हजार दिल्यात आणि तुझ्या पैसे दहा हजार रोख दिल्यात, आणि तो म्हणला तुमचा बाळ्या का टाळ्या आहे ना निघून गेला.
आपण
माझं दहा हजार का?
माझी दडते घ्या राव, माझ्याकडे रुपया नाही राव रामभाऊ. मी कशाला गरीबाकडे पैसे बघा माझ्याकडे बघा.
गरीब माणूस थांबा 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 थांबा.
नाही नाही नाही,
त्या पोरांच्याकडे शंभर शंभर कसं होतं? त्या पोरांच्याकडे शंभर शंभर कसं होतं?
अहो ते माझं होत.
थांबा थांबा. ही काय बाळासाहेब, ही काय आहे?
शंभरचं बंडल
काय आहे
पोरांना पैसे वाटले
हे? कुठलं पैसे येतं?
अहो कुठं कुठनं मिळलं तुम्हाला?
माझ्या माझ्या रक्कम आहे बाळा ते.
मग माझ्याकडे का देताय तुम्ही?
बंडल तू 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 त्या निवेदकाला कसे काय दिलता?
का असं केलं बाळासाहेब सांगा की.
काय झालं माहिती आहे का सरपंच, तुम्ही म्हणचाल मी वाईट आहे, पण ह्या का मला सांगा, आज रामभाऊच्या घरची परिस्थिती मला माहिती. त्यांच्या घरी बाजाराला पैसे नाहीत. रामभाऊने एवढं नदी प्रदूषणावर काम केलं, ध्वनी प्रदूषणावर काम केलं, आणखीन स्वच्छता सगळीकडची केली, मग रामभाऊला पर्यावरणावर काम केलं.
पर्यावरणावर काम
रामभाऊला किती पुरस्कार मिळेल?
अहो सगळ्या गोष्टीतलं पुरस्कार भेटला
आणि मग जर पोल्युशन वातावरणात जर फटाकड्याचं सगळं प्रदूषण झालं, पोल्युशन झालं, तर रामभाऊला पुरस्कार मिळेल का?
अजिबात नाही.
मिळेल का? मग ह्यांची जिरवायसाठी दहा हजाराचा भुगा करण्यापेक्षा म्हणलं माझ्या मित्राचं पैसे वाचलं पाहिजेत. सुभाषराव, मी एवढा दरिद्री नाही पैसे पळवून आणायला, म्हणलं ही पैसे वाया जाणार ह्यांची जिरवण्याच्या नादात, तेवढं त्याला डबा येईल म्हणून केलं मी.
घ्या पैसे आपल्याकडे. आणि मला बी खात्री, रामभाऊचा मित्र चोर असूच शकत नाही,
रामभाऊ ऐका, बाळासाहेबांचा हेतू बघा की इतर अनेक पुरस्कार भेटल्यात तुम्हाला, पर्यावरणाचा असेल, नदी प्रदूषण असेल किंवा जलप्रदूषण असेल किंवा इतर सगळे पुरस्कार भेटले.
आणि ह्यातलं
पण बाळासाहेबांचं एकच म्हणणं की दहा लाखाचे जर दहा हजाराचे जर फटाकडे तुम्ही वाजवले तर गावात हवा प्रदूषण होईल, पुरस्कार कसा भेटणार तुम्हाला?
तरी फटाकडं वाजवणार, तरी फटाकडं वाजणार.
किती माज किती माज आहे बघा.
मग मग आम्ही ना बाळासाहेबांना आम्ही चटा चटा फटाकडा वाजवू.
ओ सुभाषराव तेच म्हणतोय, तरी फटाकडं वाजणार.
मग
त्यांना तुम्ही धरा. एक एक कानाखाली फटाकडा वाजवल्याशिवाय माझं समाधान होणार नाही.
अहो हे माणसाने एवढं काम केलंय, एवढं काम मोठं केलंय.
अरे भाऊ, मा माझं तुझ्याकडं पाच हजार होतं, त्यातलं काय झालं दोन हजाराचे मी बायकोला हजार हजाराच्या दोन साड्या आणल्या, माझ्या छोट्याला पाचशे रुपये दिलं आणि गरिबाचे तीन पोरं भेटली त्यांना तीनशे रुपये दिलं.
सावरा स्वतःला सावरा.
किती झालं?
जाऊ दे की.
किती झालं? अठ्ठावीसशे रुपये झालं.
चांगलं कार्य.
माझं बत्तीसशे दे बाबा, माझं ह्यातनं मला माझं बत्तीस नको नको बाबा, मी नाही लोकांच्या पैशाला हात लावत.
काढून घे तू सुभाषराव, त्याचा सुभाषराव बत्तीसशे काढून द्या त्याला. पण त्याच्या ए गप
माझं माझं कष्टाचं मी सोडणार आहे, मी खलास करेल पण सोडणार.
तुमचं किती तुमचं किती
बत्तीसशे
किती गेलं तुमच्याकडून
माझ्या कोंड अठ्ठावीसशे रुपये गेलं.
आणि तुम्हाला किती द्यायचं?
अठराशे. व्यवहारात आणि मैत्रीत फरक.
अठ्ठावीसशे आणि बावीसशे रुपये द्या मग, मग बावीसशे रुपये द्या.
हा रामभाऊ, माझं तर काय म्हणणं आहे, हे सगळं थांबा थांबा, तुमच्या प्रेमापोटी बाळासाहेबांनी केलं, पैसे सुद्धा हाय असं माघारी आणलं.
बावीसशे रुपये, अठ्ठावीसशे आणि बावीसशे पाच हजार.
हा काय प्रामाणिकपणा.
असा प्रामाणिक माणूस पाहिजे.
नाही नाही, मी गोरगरिबांना वाटणार होतो सुभाषराव.
मित्राला काय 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 मित्राला पुरस्कार भेटला पाहिजे, हवा प्रदूषण नाही झालं पाहिजे फटाकडे वाजवून, म्हणून ह्या बिचाऱ्याने पैसे आणल्यात.
बाळ्याला दिवाळी करू द्या.
अरे कुत्र्या, माझ्या एवढे तुझ्या कोण प्रेम करणार नाही.
बाळ्या दिवाळी कर.
नाही मी आणला ना बापूच्यातला बाजार आणलाय, उसना उधार आणलाय, उधार.
ए आणला तरी दा
ए
असू द्या असू द्या बाळासाहेब,
तुझं तू धर, तू धर,
असू द्या, राहू दे, घ्या घ्या घ्या
माझं माझं बावीसशे दी, मी वाटे ना सगळ्यांना,
नाही नाही असू द्या
काल असू दे, पुढच्या कामात वसूल करून घेईन.
मी गोरगरिबांना वाटून टाकणार.
बाळासाहेब.
बरोबर.
हा तुमच्या मनातला जो हेतू आहे ना तो आम्हाला कळला पाहिजे आणि गावातल्या प्रत्येक माणसाला कळला पाहिजे की फटाकडे पेटवून फटाकडे वाजवून हवेचं प्रदूषण बिघडू नका.
आणि दुसरी गोष्ट,
आणि गोरगरिबाच्या घरी दिवाळी होत नाही ना, तिथं द्या ना थोडी थोडी दिवाळी आपली. हा माझं लय स्वच्छ हेतू असतो म्हणून आता मी काय करणार?
बर अजून एक दुसरी गोष्ट, ह्याच्या अडवण्यासाठी आणि त्याची जेड अडवण्यासाठी फटाकडे वाजवू नका, नाही तर मी फटाकडे वाजवी ना.
काय
अहो अडवण्या जिरवण्यासाठी वाजवलं नसतं अध्यक्ष, जल्लोष केला आम्ही फक्त, बाकीचं काय सुद्धा नाही.
चेअरमन ठीक आहे. रामभाऊ, माझं तर काय म्हणणं आहे, आता दिवसभर तुमच्या गळ्यातच हार आहे, बाळासाहेबांना होऊ द्या, बाळा प्रामाणिक माणूस
ह्यांच्याकडे
नको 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 नको.
म्हणून.
अहो नाही नाही, अहो मित्र असावा
राहू दे राहू दे, चांगला माणूस.
अव हार गा अव हार घालून गेल्या माझी बायको पेटवून गेल राव ती लय.
बाळासाहेबांसारखा.
नाही
नाही, घ्या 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 घ्या, चांगला माणूस हो तुम्ही.
बाळो तू चांगलं काम केलेलं, ह्या निमित्ताने रामभाऊला, सुभाषरावला आणि ह्या नासक्यांना सुद्धा धडा मिळालेला आहे. तुझ्या या प्रतिष्ठित माणसाला सुद्धा धडा मिळाला आहे.
अ चांगलं बोला.
तुझं अभिनंदन मित्रा.
तुझ्या पदरचा दुसऱ्याचा कुठं माझ्या
गप.
ते माणूस का चांगला सुधारणार आहे.
दहा हजाराला हार पडलाय बाळ्या, वीस हजाराला.
वीस हजाराला असू द्या.
कोणी सांगितलं पट
अ झालं बाळासाहेब, तुमचा प्रामाणिकपणा आणि हेतू कळला.
अभिनंदन तुम्हाला,
बाळासाहेब, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
वा, हॅपी
दिवाळीच्या शुभेच्छा.
चेअरमन दिवाळीची.
दिवाळी.
पहिल्या आंघोळीला लागा या सगळे तिथं मागायला माझ्याकडं
हा येतो येतो येतो,
दिवाळीला आंघोळी करा,
नाश्ता पाणी.
शुभेच्छा. तुम्ही आम्ही एक आहोत.
आंघोळी करा दिवाळीला.
आंघोळे.